एक दिल ना.
जागेवर भांडण चालू आहे. नाही नाही, भांडण डिस्कशन.
भांडण तिकडे जायचंय.
तर आज रक्षाबंधन स्पेशल हे लोक आलेत घरी.
चल माल निकाल.
नाही नको मला.
रक्षाबंधन चालू आहे इकडे.
लेफ्ट ना.
माल लाया माल लाया. एवढीच आहेत.
माझे फोटोचा एक काढ ना. कशी देऊ पोज?
अशी दे.
तर आज रक्षाबंधन स्पेशल हे लोक आलेत घरी, सगळे बिझी आहेत. गौरी, अनुज, अनुज आता सकाळ सकाळ झाली तर ह्या लोकांची आंघोळीची तयारी चालू आहे <laughs> आणि माझी इकडे जेवणाची तयारी चालू आहे.
हॅलो.
मी मटर पनीर बनवते आहे, पुरी, जिरा राईस आणि डाळ फ्राय. तर इथे माझी डाळ फ्राय बनवते मी. हे मटर पनीर साठी वाटण केलं आहे मी, हे वाटण आहे, ह्याच्यामध्ये वाटाणे उकडत ठेवले. आता मला फोडणी देते. हा, तर आमची तयारी चालू आहे जेवणाची. मी तुम्हाला सगळं जेवण झालं की दाखवते. आणि फिरव फिरव गेला, धावत धावत गेला आंघोळीला. ठीक आहे, तर मी बिचारी जुई, सॉरी जुई, तुला आम्ही मिस करतोय. आमची जुई कधी पण अशी करत असते. पीस असंच बोलतात ना याला, काय पीस.
असं कर असं.
<laughs> ठीक आहे जुई, आम्ही तुला खूप मिस करतोय. बिचारी कामावर बसते, जॉब आहे, तिला सुट्टी नाही आणि माझ्या नवऱ्याला पण सुट्टी नाही आज बिचारा. ठीक आहे, तर मी जेवण झालं की तुम्हाला दाखवते. बाय.
बघ मी काय काय बनवलंय. मी बनवलंय हे सॅलड आहे, अजून टोमॅटो कापते आहे, पुरी आहे, मटर पनीर आहे, दाखवते व्यवस्थित, डाळ आहे आणि जिरा राईस आहे आणि श्रीखंड आहे.
आता बोलत नाही घरी बोल.
इकडे बघ ना, माझ्याकडे बघ ना, हे हे कापताना किचन थोडं छोटं आहे म्हणून सगळं मॅच झालंय, पण ठीक आहे. तर त्याची पिशवी ह्याला स्किप करा तुम्ही. ठीक आहे, मी हे दाखवते. एक मिनिट थांब, इकडे इकडे. आह, भांडा खूप गरम आहे, जरासे पातळ झालंय पण ठीक आहे. थोडस मला घे. जिरा राईस मी बाहेर दाखवेल. ठीक आहे, बंद कर. अरे तिच्याकडे पण बघ सिद्धू.
जरासं पार्टी होतो का?
नाही राहू दे, बरोबर आहे.
गोड टाक त्याच्या तोंडात. आरती माईकडे दे,
गाणं बोला,
काय बोलू?
आरती माईकडे दे.
मेरा प्यारा भाई ला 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 ला.
त्याच्या हातात नारळ तो नारळ त्याच्या हातात,
झाला, बस झाला.
दे हात.
रक्षाबंधन चालू आहे इकडे.
लेफ्ट ना.
पुढच्या हातात, त्या हातात ना.
तुला जे पाहिजे ते कर.
राईट.
हा,
सगळे लाईन लावून उभे आहेत. हा हा, तुला तुला घेते मी.
गाणं बोल आता. भैया मेरे
मामी तुम्ही बोला.
काय म्हणणार आहे? घाणेरडा आवाज घालणार.
मी टाकणार हा मावशी, मी मामी टाकणार हा. ला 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 ला.
हा, अरे आमची सिंगर इकडे.
अगं ये बांध ना.
त्याला पाया पड.
पाया पड, पाया पड. ऐक.
हे घे, हे घे, ते धर, ते ते.
डायरेक्ट देतो.
हे तिला फक्त कॅश पाहिजे, तू जीपे कर तिला, नाहीतर राहू दे चालेल. तू तर अनुच आहेस ना?
ही नारळ नारळाबरोबर ठेवते पैसे.
नाही दे मला.
ते ते दोघं ह्याच्यात ठेव असं किंवा ते तिला दे, जो भी आहे.
हा, असं ठेव. दे तिच्या हातात.
हा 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 थांब.
काय घेऊन उभी आहे?
हा हा
ठेव त्याच्यात.
नेक्स्ट नाही, पहिले तुम्ही करा ना मग.
कर ना तू.
अच्छा, मी बोलते पैसे पण ठेव.
माझा कोण व्हिडिओ काढणार? मा-
अरे माझ्या
तुम्ही व्यवस्थित काढते.
हा काय मग ती मला एवढीच आहेत.
मामी पण. माझे फोटो एक काढ ना. हा, उभी राहा.
हा असं दोन कर.
अशी कशी देऊ पोज?
हा बरोबर आहे, छान आहे.
बरोबर आहे.
तू अशी दे.
बोलतो ना
तिचे सिग्नेचर साईन आहे.
याचं कसं आहे ना?
हा, तू काय दो ये क्या कर क्या रहे हो पता नहीं, पर ठीक है.
असं करतो पप्पा पण.
चुप ना, चांगलं आहे व्हिडिओ.
मध्येच काय आता बघा तू सांभाळून.
शी, हसू नकोस.
ए व्हिडिओच्या नादात तो नारळ गडगड चढत बघ, त्या दादाच्या पायावर पडेल.
हा मी तर ह्यानेच लावते, सोड ना.
सिद्धू आला नाही आला काय फरक नाही
बघ
हा हा, असं काय
पडत काय. हा, अरे ते पण त्याचा टिक्का हलवला. ताई, ताई हसू नको, जाडी वाटतेस.
इकडे बघ.
अरे खरं तिचे गाल, अरे तिचे ती कट करणार तिचे गाल
रेकॉर्ड होत.
हा भक्ती पाहिजे पाठ कट करते.
हे. हा.
आम्ही सगळे टाकते.
आई कशावर असतो नाकात बोटं घालते. काय फरक नाही पडत. मी चांगली व्हिडिओ आम्ही चांगलेच असतो.
आम्ही कसे पण
दुपारी पण आम्हाला
ए इकडे बघ, कुठे बघतोय?
हा, दुपारी पण आम्हाला स्वतः लेकच दाखवले आणि बाकीच्यांचे नका बघू.
ए सिद्धू कमी येतोय. हा हा, असं असं बसा ना तुम्ही. तू थोडा असं बस. हा, बस बस.
हा बस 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 बस. आणि इकडे बघ.
काय ग बाई, एक एक नवीनच मला ऐकायला मिळते.
पहिले राखी बांधून हे घाल.
गोड टाकलं त्याच्या तोंडात.
खायला दे त्याला. हम्म.
एक थांब दोन.
झालं झालं. काय त्रास आहे, घ्या.
ए व्हिडिओ चालू आहे ना?
हा हा.
अरे बंदीत नाही जात आहे.
ती बोलली ना तीन गाठी मार.
एक गाठ नाही बसत आहे, तीन गाठ.
आता सिद्धेशीच्या पाया पडणार हा?
तो पडतो नेहमी.
हा, अरे वा.
ए ती कोणता डायलॉग होता तो?
कुठला?
चल माल निकाल.
नकोय मला.
चल माल निकाल.
नाही नकोय मला.
अरे तू बोल ना.
ए तू नाही तो कोण दे,
हा विसरलो मी तो.
तू लाया.
तू लाया.
तू नाही तो कोण दे, चल दे.
नाही फोटो काढलाय तू लाया.
हा ते मला ती युक्ता झाली.
अरे काय
तू
तू लाया.
टाइमपास करतो.
रक्षाबंधन आहे ना, तो बोले
माल लाया.
माल लाया.
नाही मी देणार नाही.
लाया ना.
ए तू देगा, तू नाही तो कोण दे,
तू मला बोल, तू लाया.
तू लाया.
चल तू नाही तो कोण दे, दे दे.
लाया ना. चल जल्दी दे.
काय काय आता एक एक रील येतात, बापरे हसायला येतं.
अब हे पण बघाय हे.
ही काम कमी कमी उचलले.
झालं.
जल्दी दे.
पहिले मोजणार.
चल चल असं तू पाया पडा लवकर लवकर आणि एक फोटो पण काढ.
हा असं.
चांगला आशीर्वाद द्या त्याला.
नीट. अरे फोटो काढू की नको? थांब सिद्धू, दिसत नाही.
अरे काय?
प्रामाणिक आहे का मुलगा?
अय हा पाय नाही दिसले पण ठीक आहे, चालेल.
अरे माकडे, मग काय फालतूगिरी आहे?
अरे अरे पण नाही दिसत आहे.
किती वापरतोस त्याला?
आम्ही वापस झालो.
मोठ्या बहिणीचा बदला घेते ना मोठी बहीण.
बस बस बस.
माल लाया माल लाया माल लाया.
ए
अबे अबे सिद्धू काय आहे?
ए सिद्धू, मला पण पाहिजे.
कुठे गेला अबे सिद्धू काय आहे?
सिद्धू, माझे पण तिला दिले.
नको ते.
अरे हा.
हा हा ए नारळ घे गौरी.
कुठे मारा? ठीक आहे.
वा.
शेंडा ह्याच्याकडे करा आणि तुझ्याकडे दे.
हा हा.
हस? घाबरू नको तुला बहीण.
तू गप्पा बसा दादा, बोलूच नकोस.
सैयारा तूने. मी गाणं गाते ना.
कुठलं गाणं बोल गौरी.
हे गाणं सैयारा नाही, मला पाठ नाही.
ए सैयारा वाला गाणं गा रे.
बघितला सैयारा तू?
नाही रे.
शी नाही, तू बघितला?
अबे बापरे सर.
अगं गोड भरव त्याला.
नाही, आम्ही आता सैयाराच बोलतो दोघांना.
अरे मध्ये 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 इथे सुद्धा बघा. ए गौरी एक नंबर वाटतं तुमचा व्हिडिओ मस्त आलाय.
गौरी विचार करते करू तरी काय करू मी आता.
ए गाणं
उबे गौरी
ठेवायची नाही तर
दे त्याच्या हातात दे.
सुपारी नाही वाटत.
काय ग गौरी काय केलं असे?
रक्षाबंधन बघवत नाही माझ्याकडून.
ही वास छान आला ना, दे तिला.
देव, राखी तर बांधू दे तिला.
नको राहू दे रे.
अच्छा हा बांध बांध राखी बांध.
नंतर तू देताना.
हे ह्याचा वास खरंच छान येतोय ग, मस्त.
ते हा हे घे.
दे. हे घे अनुज नारळ.
हे घे अनुज, ताट कुठे आहे तुमचं?
काय दे.
अरे ज्योत मी बाहेर घेतली.
<laughs> अनुज पण अनुज स्टॅच्यू झालाय.
मग अशी काहीतरी झाली.
अनुज दे, असंच दे रिटर्न, असंच दे रिटर्न चालेल.
हा हा चलेगा.
पाया पड.
चलेगा. अरे पैसे काही चालेल ह्याच्यात
काय पाया?
आता
चालेल.
अगं पाया तो कशाला पडेल?
हा आ, ह्याच्यात
सहा महिन्याचा पडेल सहा.
तरी गौरी बोल पाया पड.
आज गौरीकडनं पार्टी, पिझ्झा पार्टी.
<laughs>
काय?
दे ते असंच येतात ना.
असं ठेव ना.
असे काय?
अनुज ना.
थांब मी फोटो काढते, थांब रे. बघ ना अनुज.
चाल.
दुःख आलं, पाचशे रुपये गेले.
<laughs>
अरे काय
हा काढला, थांब थांब थांब.
या मेरे.
भैया भैया सिद्धू हो भैया.
भैया नाही.
चांगलं गाणं बोलणार आहे, आवाज चांगला आहे.
इकडे बघ.
बोल जुई, मलाच पैसे भेटणार.
अरे गाणं गा.
अरे आठवत नाही.
ला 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 ला.
तुझं फेवरेट गाणं कुठलं आहे? ते या.
गा ना बाई.
थांब ना. मी दिसते का पण?
तू खूप जाडे दिसते, चल आता.
तूच दिसतेस.
एकमेकांना बोलणं
ना.
हसू नको.
जाडे दिसतेस तू.
अरे तू बोलली ना तिला ते बोल.
काय माझीच बहीण आहे, डबल साईज माझं वजन, ठीक आहे ना तुझं वजन.
चुप रे. तुला विचारलं का मी?
जास्त जाडे दिसतेस, हसू नकोस तू.
हम्म?
इकडे बघ, इकडे बघ,
अरे तू तिकडेच बघतोय तो.
अरे, तुला काय वाटतं, तू कुठे बघतोय?
इकडे बघ, इकडे बघ.
बोर्ड वळवलंच त्याच्या तोंडात.
हो हो बरोबर.
चांगला आहे फोटो काढला मी.
अरे अरे तो लेफ्टी तो लेफ्टी
मेरे बहिणीने दो दो.
हा.
आहे ना, त्याला कसं मला मला पण असं
ए व्हिडिओ काढ.
हा हा
मेरे बहिणीने दो दो.
तो बिचारा मला विचार कोणत्या हातावर राखी बांधणार, मी त्याला काहीतरी वेगळा प्रश्न विचारला मग. हम्म काढला व्हिडिओ पण सुरू केलाय. चला लवकर करा.
चल पैसा निकाल.
अजून पाचशे गेले.
माल लाया, ए माल लाया,
उलटा उलटा दे. अरे उलटा म्हणजे नारळ उलटा दे रे.
काय अजून ते चाललंय?
चला लवकर द्या.
आटपा ना, गरम पण झालंय. तिचं कर.
अरे
<laughs> चल पाया पड, पाया पड.
मला बरं असं पडू.
नाही काय बोलू उपयोग नाही त्यांचे, मस्तीच असते त्यांचे.
<laughs>
गरम झालंय.
गौरीचे पाय.
अरे पड ना लवकर.
मग काय ते बघ, काही बोलतात.
अरे आम्ही आलो आहोत पिझ्झा मॅन मध्ये. सॉरी जुई, कट झालीस तू. <laughs> आम्ही आलो आहोत पिझ्झा मॅन मध्ये रक्षाबंधनची पार्टी करायला.
मी बोलली तिकडे बसूया,
ए, माझा नेटवर्क येत नाही इथे.
ही आमची नाही नेटवर्क, ही आमची जुई. तिकडे जाऊया तिकडे जाऊया, सेम तर जागा आहे, तिकडे जाऊया तिकडे जाऊया.
तिथे गाणी येत आहे.
गाणी सिद्धू लाव रे.
असं व्हिडिओ व्हिडिओ मध्ये बोलतो आणि तिचा आवाज बघ आणि असं मध्ये बोलतात ना बघ.
अरे नेटवर्क थांब लावतो. बोल कुठली पाहिजे? इंग्लिश, हिंदी, मराठी,
काय तू
असू दे,
भोजपुरी?
भोजपुरी भोजपुरी.
रोमॅन्टिक सॉन्ग पाहिजे मला.
अरे यार थांब थांब थांब,
आपण
हॉटस्पॉट द्या, हॉटस्पॉट द्या.
माझा आवडतं गाणं कोणतं?
नेटवर्क येत नाही.
अरे इथे नेटवर्क खूप कमी आहे.
कोणत्याही मध्ये लिपस्टिक वालं
बीडीजे राहिले, बीडीजे राहिले,
लगाय जोरात बोला फक्त.
तू जॉब लगावे लिपस्टिक, हा ते इथं फेवरेट गाणं आहे.
बीडीजे
ए घोपरे
ए काय
लॉलीपॉप लागेल,
हा बोल कोणतं?
हा ते
लॉलीपॉप लागेल. हा
ओय ई मम्मी, अरे बंद कर ना.
हा थांब ना. अरे मम्मी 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 बद्दल काय वाटते? जाऊ दे.
बंद कर
ए कोणतं गाणं? बीडीचे लिहिले.
हा बीड
नाचा नाचा नाचा.
आता.
ना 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 ना.
नाही नाच करायचं.
नेटवर्क कोणामध्ये नेटवर्क आहे
ए काय है हम हमारा मजाक.
ना
याला तिथे बसू दे.
एक दिल ना जुईचा जुईचा भाऊ कुठला?
अरे असं आणि जागेवर भांडण चालू आहे.
ती जुई बघापासून जुई बघापासून भांडते, तिकडे
नाही नाही, भांडण चालू
भांडण नाही, डिस्कशन.
जायचं तिकडे जायचंय.
डिस्कशन चालू आहे.
आता हा इकडे
पण भांडणवर व्ह्यू व्ह्यूज येणार, कळलं?
इथे बसला होता, आता परत त्याला तिकडे जायचंय.
अरे
अरे पार काय आलं तू बोलते.
अरे काहीतरी बकवास कर.
जागा चेंज झाली आहे.
जागा चेंज झाली आहे आणि अनुज माझ्या रागवले. अनुज काय झालं?
काय नाही.
अरे गर्लफ्रेंड सोडून गेली.
गर्लफ्रेंड
ए
गर्लफ्रेंड सोडून गेली आहे.
अरे यार यार मी राखी बांधले त्याला
सय्यारा
तो बघ तो बघ.
आज.
अरे मी गुगल वर सर्च केलेलं.
अ, गौरी काय म्हणत होती?
साठी का सय्यारा गौरी ऍक्शन.
अरे कोण आहे?
ह्या लोकांनी एसी पण नाही सोडले बघ ना, एसी वर सुद्धा लिहिलंय.
काय करणार तुम्ही?
ए आपण तिकडे पेन आणले का कोणी? आपण लिहूया.
नाही.
अनुज अनुज डॅश डॅश
व्हाईटनर शेंगदाणे नाही.
त्याला बोलते मी एसी लावा.
Jui dash dash.
असा स्मृती कर ना.
Sidhu girlfriend कोण आहे तुझी? सिद्धू.
पॉज केलाय मी, चल.
अरे
सम- नाव लिहून समोर क्वेश्चन मार्क टाकायचा.
आमचा अनुज बाय.
हा,
होणार की नाही?
सूप आलं आहे.
आता आम्ही खाणार आहे.
हम्म काय झालं अनुज?
आणि आता डिस्टर्ब नका करू.
पण
गर्लफ्रेंडचा मेसेज आला. ओ भाई,
जुईचा म्हणून ऑफ आहे, गाणे नाही. तिला सॅड सॉन्ग ऐकायचे.
सॅड सॉन्ग.
नेटवर्क येत नाही.
जुई, एसी चालू कर, चालू कर, चालू कर.
चालू
एसी बंद करून गेला तो आता.
नाही ना, चालू आहे.
मग कसला आवाज बंद झाला?
त्याने तो फॅन बंद केला.
अच्छा,
हवा हवा नाही ते पाहायला.
मगापासून बोलते काय मुलगी आहे ना, निघ ना.
अरे चालू आहे, तुम्हाला दोनदा बोलून गेला.
माझा
ए, बरोबर आहे रे.
ए, शेजवान येणार आहे.
काय
चालू आहे का?
चालू केलं.
हो. अच्छा, तर आम्ही ना पिझ्झा मॅन मध्ये बसलोय. जुई यार, आम्ही पिझ्झा मॅन मध्ये बसलोय या साईडच्या रो मध्ये. त्या साईडच्या रो मध्ये माझा नवरा नवरा बसला त्याच्या बहिणींसोबत आणि मला माहिती नव्हतं.
माझा नवरा आहे.
अं, सुद्धा तुझा हात येतोय वाटतं.
नाही आहे
काय बोलतात, त्याच्याकडनं बिल मारायचं का?
हा, कॉल करूया
मारूया
मी एंट्री मारतानाच बोलली आहे की माझ्या नवऱ्याकडनं बिल नाही मारायचं.
समेत.
मी बरं
तू बोलीस मारायचं.
पण. अरे पण मेजॉरिटी विन्स.
नाही मारायचं, नाही नाही मारायचं.
आम्ही बोलतोय की मारूया बिल. गौरी काय ओपिनियन आहे?
थोडासा फिरव असं, थोडासा हलकसं फिरव लवकर.
थोडा गौरी टेन्शन मध्ये, तिचा डेटा पॅक संपणार आहे.
गौरी, अरे हा, गौरी पार्टी देणार आहे.
हा,
गौरी पार्टी देणार आहे. गौरी मला बोलली, ताई तू पैसे देऊ नको फुग्याचे. गौरी, ह्याचे पण पैसे घेऊ नकोस ना.
फुग्याचे.
फुग्याचे एवढे माग फुगे
गौरीला शंभर रुपये द्यायचे होते. गौरीला शंभर रुपये द्यायचे होते ना. गौरी बोलली, ताई ह्याचे पण पैसे नको देऊ,
हे खायचं की नाही खायचं?
फायनल.
गरम आहे. नेक्स्ट आहे हा फ्राईड राईस आहे.
डुडू आणि बुबू आहे बुबू.
हा फ्राईड राईस आहे. जुई नाच आता परत. शी, काय ढोली दिसते रे. गौरी तू नाच. चला चला, चुपचाप राईस खा.
मी व्हेज वाढते.
हा,
असं व्हेज व्हेज ओरडू नकोस रे.
व्हेज नाही ना.
नाही, व्हेज वाढते.
Thank you. शेजवान मगाशी सूपसाठी मागले, आता दोन दोन आल्या.
शेव संपल्या, शेव संपल्या आमच्या.
मी त्याला बोलली ना.
जुई बघू कशी मारतेस.
ओ भाई, I am professional.
जुई रोज खायला येते ना म्हणून. जुई तू कामावरून आले का इकडे कामाला लागतेस का तू?
अबे हिला जर राग आला ना, हिला जर राग आला तिला अक्क होते लगे. हा गौरी.
हे घे ना.
अनुज बोले मी काय पाप केलं ना.
अरे पण माझा का व्हिडिओ काढ.
जुई जॉब करून आली का इकडे असं वाढायचं काम करते.
असं कसं येतोय हा? असं घेतलं तर
जुई वाटते पण घरी हा. ती आंटी असतात ना, आंटी.
भात भात भात
देते देते.
भात भात
माझं.
गौरी बोल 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 लवकर बोल. अरे बोल ना, ते सूट होईल.
भात भात भात.
Rice rice rice.
नाही रे, भात भात.
तर तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.